गेल्या तीन तासापासून चिपळूण शहरामध्ये लाईट नाहीये नगरपालिका तुमच्याकडे बोट दाखवतो नेमकं प्रकरण काय कोण कोणाचं को देण आहे चिखलूण शहरामध्ये महापालिकेचे ती तीन कनेक्शन आहेत वॉटर सप्लायचे त्यातले दोन वॉटर सप्लायचे बिल त्यांनी भरलेले आहेत आता एक तीन चार दिवसापूर्वी परंतु एका कनेक्शनचे बत्तीस थी लाख रुपये शिल्लक होते तर त्या थकबाकी पोटी आपण डिस्कनेक्शन केलं होतं आणि ज्या जागेवरची थकबाकी होती त्या जागेवरच महापालिकेचं डिस्कनेक्शन करण्यात आलेलं आहे परंतु महापालिकेकडनं नजर तुझी नाही म्हणा किंवा काहीतरी अनादवाला नाही म्हणा त्यांनी ज्या जागेचे बाकीच नाही असे अठ्ठेचाळीस लाख रुपये काढलेले आहेत आणि ते प्रत्येक ग्रामपंचायतीत किंवा प्रत्येक महापालिकेच्या हद्दीत बदले आहेत ते असा एक एक इंडिव्हिज्युअल पोल किंवा हा जो इंडिव्हिज्युअल ट्रान्सफॉर्मर आहे तो ऍक्च्युली रा राज्य सरकारने आणि महाराष्ट्राचे जे राज्यपाल आहेत त्यांच्या सैन्य सर्क्युलर निघालेले आहेत की जी काही महापालिका क्षेत्रात किंवा ग्रामपंचायत क्षेत्रात पोल असतील त्या पोलचं भाडं हे माफ करण्यात आलंय कारण वीज का वितरण कंपनी सार्वजनिक सेवा आहे सार्वजनिक संस्था आहे म्हणून हे भाडं आम्हाला देणं ला, ला, लागू नाही तरी देखील एक दोन तासापूर्वी त्यांनी नोटीस आमच्या दारावर चिपकवली आणि लगेच त्याच इफेक्ट इफेक्टिव्हली कनेक्शन आमचं प्रत्यक्ष सील केलेलं आहे त्याच्यामुळे तीन तासापासून चिपळूणकर चिपळूण शहरातील सर्व लोक अंधारात आहेत तर त्याच्यासाठी आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला आणि त्यांनी देखील आम्हाला योग्य ती दाद दिली आणि आता हे सील काढून आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल महापालिकेचे धन्यवाद आज सकाळी एम ने कुठली नगरपालिकेला पूर्व कल्पना न देता मायवाडीचं जे एस टीचं कनेक्शन आहे ते पूर्व कल्पना न देता कट केलं आणि त्यानंतर आम्ही त्यांच्या जवळ संपर्क साधला तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचे एकोणतीस लाख रुपये थकबाकी आहे बिलापोटी त्याच्यापैकी एकूण लाख रुपये पण आम्ही चौतीस लाख सतरा हजार रुपये त्यांचे भरलेले आहेत तसेच नगर नगरपालिकेचे गेले अनेक वर्ष एमईसी पी का अठ्ठेचाळीस लाख सतरा हजार रुपये थकबाकी आहे जमीन कर वापराचे ते आम्ही अनेक वर्ष पत्र पत्रव्यवहार करतोय पाठपुरावा करतोय परंतु अद्यापपर्यंत भरलेले नाही आमचं तेच मागणं आहे की आमचे अठ्ठेचाळीस लाख सतरा हजार रुपये आहे त्या रकमेतून हे जी रक्कम बिलाची आहे ती त्यांनी कमी करावी किंवा जमा करून घ्यावी अशी त्यांना आम्ही पत्रकारान कळवलं होतं पण आज या सगळ्या गोष्टीला पत्रव्यवहार करून सुद्धा किंवा ने आम्हाला नगरपालिके कोणती पूर्व कल्पना न देता ते कन, कन, कनेक्शन बंद केलं आणि आज शहरामध्ये या सगळ्याचा परिणाम म्हणून नागरिकांना हा जो दिवसभर जो त्रास झालेला आहे तो सहन करावा लागतो लागला शेवटी माननीय मुख्याधिकारी आणि एम एस वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे संपर्क केला आणि त्यानंतर माननीय मुख्याधिकारी आज मुंबईला आहेत त्यांनी सांगितलं की मी आल्यानंतर आपली जी का आहे थकीत जी रक्कम आहे ती मी वाटल्यास भरतो का तर नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून आणि आमची एकच विनंती की एम एस आज अनेक वर्ष अठ्ठेचाळीस लाख सतरा हजार रुपये थकित आहेत ते त्यांनी त्वरित भरावे म्हणजे हा विषय येणार नाही